सर्वांना गुड मॉर्निंग, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहे सगळे, मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर चपातीचं पीठ म वगैरे मळून ठेवले, भाजी झाली आणि सोमवार हे आजचा वार आहे मंगळवार. तर तारक मंत्र वगैरे लावला आहे स्वामींचा. फ्रेश घर वाटतं एकदम, असं वाटतं आपण मंदिरातच आहे. तर दहा वाजलेत, तर स्वयंपाक करायचा आहे. भाजी झाली, आता चपात्या करायच्यात आणि मी निवांत करते. आई नाही त्याच्यामुळं कसं होतं, मी निवांत सर्व करते, काही घाई गडबड करत नाही. आईंचं कसं आठला सर्व स्वयंपाक वगैरे झालंच पाहिजे, कारण पप्पांना साडेआठपर्यंत जेवण वगैरे लागतं. तर आपलं काय आता सकाळी तर डब्बा नसतो काय नसतो, म्हणून आपलं दम्मादमाने चालले. तर भाजी वगैरे झाली सर्व, आता हे करते, चपात्या लाटून घेते आणि मग प्रांजलला स्कूलला जायचे. रोजची तिची स्कूल तीन वाजता असते, आज तिला बाराला जायचे. त्याच्यामुळे मी पटपट आवरते. ती सध्या करते अभ्यास, दरवाजा लावून होमवर्क करते तिचा ती, त्याच्यामुळे ती आता निवांत आहे. तिला नाश्ता वगैरे द्यायचा. प्रिशा झोपलेली आहे अजून. तर चला पटपट आवरते, मग नंतर भेटूया परत, गप्पा मारूया थोड्याशा. तुम्हाला कालच्या विषयावर थोडंसं बोलायचं मला, तर चला आवरते पटपट. ते ब्रेड आणि चहा आणि मस्त निवांत चाललंय माझं, काही टेन्शन नाही काय नाही. निवांत खाणं पिणं आणि सगळं निवांती, टेन्शन नाही लेणे का, खाणे का पिणे का. आणि सासूबाई नसल्यानंतर अशी माझी आयुष्य असते. आयुष्य म्हणजे ते असल्यावरती पण असती, पण निवांत असतं माझं, एवढं घाई नाही. तर आई असले ना लय घाई गडबड पडत. तर चला आपण मी नाश्ता करते, गप्पा मारते नंतर मस्तपैकी. आधी नाश्ता करून घेते, खूप साऱ्या गप्पा मारायच्यात मला. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत नक्की बघा. तर आत्ताच नाश्ता वगैरे झालाय, आता भांडे वगैरे घासते, कपडे भिजत ठेवलेत, भरपूर कपडे असे पडलेले.
ए मम्मी, हिरा हे मेकअप दाखव.
हां तर ह्यांचं चाललं या प्रांजल माझी सुट्टी असली ना लय भारी नांदवायचं काम करते तिला.
हे बघ मेकअप, मेकअप दाखव सगळ्यांना, सगळ्यांना मेकअप दाखव.
दाखवा दाखव, वाव, दाखव दाखव, छानच केलाय ग, मस्तच केलाय, छान मेकअप केला माझ्या.
आता आता तुम्हाला संध्याकाळी दिसेल मम्माचा.
आता
आता मी दुपारी आता मम्माचा मेकअप करणार आहे. आता तुम्हाला ते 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 मम्मी उठली ना मग मी व्हिडिओ काढन ड्रॉइंग.
हो चला चला, बाबांचा फोन येतोय, मी बाबांशी बोलते आणि लगेच तुम्हाला व्हिडिओ करते परत.
बाई
फोन आलता तर बोलत होते पप्पांसोबत. तर चला पटपट आवरते.
मैं आपको ड्राइंग करने के लिए देती हूँ.
टीचर झाले,
ड्राइंग करने के लिए.
स्टुडंट आणि टीचर झाले, असे आमचे दिवसभर खेळ चालू असते. तर प्रिशा खेळती तोवरच आपलं सर्व काम आवरून घ्यावं. आणि आज भरपूर सारे कपडे आहेत, ह्यांचा ड्रेस आहे, तर पटपट आवरते आणि डाळ भात बनवते दुपारी जेवायला. तर चला आवरते, बोलूया आपण. मग तुम्हाला एक गंमत दाखवायची जी की कालच्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात नाही आलेली, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. तर चला आवरते पटपट. तर आता सगळं काम वगैरे आवरले आणि आता वाजलेले आहेत पाच. तर अर्धा व्हिडिओ तसाच राहिला कारण प्रिशाने काय मोबाईल दिलाच नाही मला. आणि त्याच्यामुळं काय झालं, हे बघा माझा मेकअप कसा केला आहे प्रांजल मॅडमनी.
आणि ड्रॉइंग बघा, ड्रॉइंग.
हा हा तू तुम्हाला दाखवते प्रांजलची सगळ्या ड्रॉइंग. हे बघा, वाव, हे दिसतंय का? थांबा, बॅक कॅमेरा तुम्हाला दाखवते कशी ड्रॉइंग काढली. वाव, मस्तच काढली.
आणि पाठची दाखवू. सॉरी मी हे उलट काढलं गणपतीचं.
हे बघा, वाव, मस्तच. हे हा अजून एक, हा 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 मोटू काढलाय, मोटू
हे आता घाण झालं तर हा मोटू पत्तू मोटू.
मोटू काढलाय मोटू.
आणि हा
हा डोरेमॉन.
आणि हा
हे काय काढलं होतं?
तेच रात्रीचं.
होय, हे डोरेमॉन.
आणि हे डोरेमॉन आणि हे पिकाचू.
पिकाचू दाखव. हा पिकाचू बघा, वाव, प्रांजल छानच ड्रॉइंग करायला लागली ग, मस्तच. प्रिशा तुझी दाखव, तुझी ड्रॉइंग दाखव, पाऊस दाखव तुझा.
नाही ओय, माझ्या कलरला हात नको लाव. आता तुम्हाला सांगते, हिने माझे हिने माझे दोन कलर हरवले.
जाऊ दे बा, आपण नवीन घेऊ एक्झामच्या वेळेस.
अजून हरवायचे का तुला? हा, माझ्या कलरच्याच पाठी लागली आता. आता मम्मी, आता मला मला सेपरेट आणि तिला सेपरेट दे. तिला तिने तिने हरवलं ना, एक द्यायचा फटका.
बरं, तुमचे भांडण कधी संपणार आहेत?
भांडण आता संपणार, अजून लय वेळ संपणार नाही.
भांडण कोण दाखवतो तुझा पाऊस? अय्यो, छानच करते प्रिशा.
मी तर तुमचा सोडा, मी किती छान छान ड्रॉइंग काढते ना. तुला मला तुम्हाला माहिती कोणी शिकवते एवढे छान छान ड्रॉइंग?
कोणी?
पहिलं कोण काढायची ड्रॉइंग?
दादा.
मग दादाने मला शिकवली. हे ते ते जे बघ करतायत ना, मग ते जर त्यांनी असं बाहेर काढलं ना हात, मग असं बंद, मग असं मग ए ओय, मग असं चुप करायचं, मग लगेच आपण बघून बघून असं करायचं, मग हे अशी ड्रॉइंग.
थंडा थंडा काढला मी थंडा.
होय,
पण हा, आता मला अजून काढायचं. मम्मी मम्मी माझ्याकडे परत व्हिडिओ काढून मग तुम्हाला भेटेन मी कशी छान ड्रॉइंग काढून.
ओके.
कोण तुम्हाला माहिती आहे कोणची?
कोणती?
तुम्हाला वाटत, तुम्हाला कळेनच कोणची ड्रॉइंग काढणार आहे मी.
ओके. जी गोष्ट दाखवायची ती राहिली ती पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवा.
हे बघा माझे ड्रॉइंग तुम्हाला दिसत नसणार हे वाला बघ.
आता काय करता, हाच व्हिडिओ लय मोठा झाला.
तुम्हाला तिथं नाही
हाच व्हिडिओ मोठा झाला आणि यांचे झगडे कलर हर हरवले म्हणून. ही प्रा प्रिशा काय करते, सर्व प्रांजलच्या शाळेचं सामान असं हरून टाकते आणि दोघींचे होते झगडे घरामध्ये, मारामारीच, डायरेक्ट मारामारी करते दोघी जणी. ती बारकी एवढी मारते ना माझ्या प्रांजलला प्रमाणाच्या बाहेर. बा ते बॅगेतले सर्व सामान ठेवून दे ना, ते खराब करून टाका, टीचर तुला ओरडते. तर चला बाय बाय.
तसं बी मम्मी ड्रॉइंगच नाही.
आता नंतर दाखवते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तर नक्की दाखवते मी कसे केले कानातले. हे तर माझे कानातले होतेच आधीचे, पण त्याच्या खाली मी जी साखळी केली होती ते तुम्हाला नंतर दाखवते.
नाही, तुम्हाला ते तुम्हाला ते संध्याकाळी तुम्हाला ते संध्याकाळी व्हिडिओ.
Bye bye.